विद्यार्थ्यांना शाळेत घेऊन जाणाऱ्या स्कूल व्हॅनला सकाळच्या सुमारास भीषण अपघात झालाय. समोरून आलेल्या ट्रकनं व्हॅनला जोरदार धडक दिल्यानं हा अपघात झाला असून यात व्हॅनमध्ये बसलेले 10 विद्यार्थी जखमी झालेले असून यातील 3 विद्यार्थी गंभीर जखमी आहेत. अपघाताची माहिती मिळताच पालकांनी घटनास्थळी धाव घेत रस्ता रोको आंदोलन केलंय. घटना नेमकी कुठं घडली आहे सविस्तर जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. अकोल्यातल्या पातूर बाळापूर रस्त्यावरील वाडेगावजवळ हा अपघात सकाळी झाला. सकाळी विद्यार्थ्यांना शाळेत नेण्यासाठी व्हॅन मार्गस्थ झाली होती. यावेळी बाळापूरकडून वाशिमकडे जाणाऱ्या विटांनी भरलेल्या ट्रकने विद्यार्थी बसलेल्या स्कूल वाहनाला जोराची धडक दिल्यानं हा अपघात झालाय. ट्रकमध्ये जवळपास 20 टन लोड असल्याचं समजतंय. यामुळे स्कूल व्हॅनचा समोरील भाग दबला गेला. या अपघातामध्ये स्कूल व्हॅनमधील जवळपास 10 विद्यार्थी जखमी झालेले आहेत, तर यापैकी 3 विद्यार्थी गंभीर स्वरूपात जखमी आहेत. अपघातामुळे परिसरातील नागरिकांनी लगेचच धाव घेत विद्यार्थ्यांना बाहेर काढलं. यानंतर सर्व जखमी विद्यार्थ्यांना उपचारासाठी अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अपघातानंतर संतप्त नातेवाईकांसह स्थानिक नागरिकांनी रस्ता रोको आंदोलन सुरू केलं. वाडेगाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रस्त्यावर वर्दळ राहत असल्यामुळे या ठिकाणी सातत्यानं अपघाताच्या घटना घडत असतात. त्यामुळे या ठिकाणी रस्ता रुंदीकरण करण्यात यावा, तसंच वाहतूक पोलीस कार्यरत करण्यात यावे अशी मागणी गावकऱ्यांनी केलेली आहे आणि यासाठीच रस्ता रोको आंदोलन देखील सुरू आहे.